तर बघा इथे चालू आहेत फोटोशूट. मला पण एक माझा पण फोटो काढा चांगला. बघा फोटोशूट काढतोय दादा.
उभ्या राहिलो आम्ही लाईन मध्ये फोटो काढायला.
फोटोग्राफर माझा कॅमेरामॅन घेऊन गेले आणि माझं कोण काढणार आहे का आता?
असं करतात, थांब काढ.
तर आपलं जेवण आलेलं आहे बघा. हा. So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma Jadhav YouTube चॅनलवर. तर आज आम्ही चाललेलो आहेत फिरायला.
पप्पा
परत आम्ही चाललेलो आहे चाललेलो आहे जी एस डब्ल्यू गार्डनला पार्कमध्ये. तर खूप आता एन्जॉय करू आणि रील्स सुद्धा काढूया. बघा चला.
हाय गाईस, दादा कोपऱ्यात बसलाय.
दादा कुठे आहे ग? सांची कोपऱ्यात बसलाय.
इकडेच जायचं होत ना हरेच्या मध्ये, इकडलेच घेऊन
तर आता आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. तर बघा आम्ही तुम्हाला दाखवूया आम्ही किती मस्त एन्जॉय करणार आहेत ते.
चांगलं टेस्ट चांगली आहे तिथे. पण हे आता जाऊ वाटायला आलं की असं
शिवानीला आता आम्ही ऑफिसवर घ्यायला आलो. तर सांची काय बोलते?
एसी चालू करा.
एसी चालू करा. बघा सांचीला जमत नाही एसी शिवाय, तर ती एसी चालू करायला सांगते. शुभांगी काही दिसत नाही कारण की ना रात्रीचा टाइम झालेला आहे. आम्ही निघता निघता पाच वाजता निघलो तरी पण आम्हाला साडेसहा वाजलेले आहेत.
हा दुपारी
खूप लेट झाला. आता काय माहिती फोटो पण बरोबर येतात का नाही क्लिक करायला. तर गाईज आता आम्ही जस्ट पोचलेलो आहे. चला आपण जाऊया आतमध्ये. तर त्या दिवशी मी आलेले तर खूप मस्त ऊन होतं, ते एकदम छान आलेलं. आता बघा जास्त काय मला वाटत नाही, ब्राईटनेस वगैरे कमी येणार आहे. चला जाऊया आतमध्ये आपण. साडी वेअर करून आलेली आहे कारण की म्हणलं एक दोन आपण पण रील्स काढून घेऊया. टाइम भेटत नाही कुठे, घरीच घालते साडी. कुठे गेले की म्हणजे रील्स काढता येतात छान छान, त्याच्यामुळे बघू आपण. चल. तर गाईज बघा आतमध्ये जाण्यासाठी किती गर्दी लागलेली आहे, कारण की हाच टाइम असतो. आम्ही आम्हाला थोडा लेट झालेला आहे तिकीटसाठी. बघा खूप गर्दी लागलेली आहे. आणि परीचा बर्थडे सुद्धा आहे आज, पण परी काय आली नाहीये. आम्ही तिचा वेट करत करत हा परीच नाही आली.
आम्ही परीमुळे आलो, परीच गायब.
आम्ही खूप परीला फोन केला, तर बघू येते का नाही.
फोन केला, आता काय माहिती येते का नाही. दोघं गेले तिकीट काढायला.
दादा गेलाय तिकीट काढायला, गेला त्यांनी तुझा.
काय गेले आता बघू तुम्हाला.
चला आपण जाऊया आतमध्ये.
तुम्ही बाईक
तिकीट सांभाळून ठेवा असं बोलतोय तो. बापरे आज एवढी गर्दी आहे आज.
संडे ना होईल,
आपण कधी येतो कधी एवढी गर्दी नसते ना.
खिशामध्ये टाकून दे.
संडेला गर्दी राहते.
संडे आहे त्याच्यामुळे बघा कितीच गर्दी आहे आज. बापरे सर्वजण जास्त करून शूटच काढायला येतात, फोटो वगैरे. तिला सुद्धा बसायचे वरती जाऊन. त्याच्यावर एक मुलगा बसला तो खूप रडतो. थांब मी दाखवते बघा. <laughs> किती रडते तरी त्याला बसवलं बिचाराला.
तरी बसवलं
किसका बच्चा उसको उतारो. कोणाचं ते?
गेली.
तर गाईज आम्ही आलेलो आहे. सांची माझी वाट बघून बघून गेली आहे पुढे निघून. ना त्या दिवशी सुद्धा सांची आली होती. हे बघा आली सांची बसली. पण ना त्या दिवशी आम्ही आलो होतो गाईज, तिकडे थोडस तुम्हाला ग्रीन ग्रीन दिसतंय ना, तर तिकडे ना एक हे होतं, साप होता, तो खूप मोठा साप होता. तर आम्ही खूप त्याला बघून म्हणजे घाबरलो होतो त्या दिवशी. त्याच्यामुळे मी काय तिकडे जात नाही. मी व्हिडिओ काढले होते रील्स तेव्हा. तर गाईज चला मी एक दोन रील्स काढते. तर सांची आल्या आल्या तिच्या पप्पाकडे गेली झोका घेऊन खेळायला. दादा तुला नाही बसायचं? काय खेळतो तू? आ
बघतो ना काय खेळ.
बघ काय बघतोय तर. काय बोलला?
सगळी जागा भरलेली, कुठंच काय नाही.
सगळे जागा भरलेली बोलतो तो. ही मुलगी आईला वाकडा झोका देते. आम्ही कुठे पण काय पण बघतो, मुलं ना एवढे त्यांचे आई वडील असतात ना, डायरेक्ट सोडून देतात मुलांना. कसं काय आम्ही तर मला तर खूप भीती वाटते बघूनच. बघा शिवानी आणि शुभांगी कुठे गेल्या काय माहिती, तिकडेच उभे आहेत. चला आपण जाऊया तिच्याकडे. तर बघा इथे चालू आहेत फोटोशूट. मला पण एक माझा पण फोटो काढा चांगला. बघा फोटोशूट काढतोय दादा.
उभ्या राहिलो आम्ही लाईन मध्ये फोटो काढायला. इकडे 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 फोन.
तर सांची बघा गेलीये, बसली ती फायनली तिकडे जाऊन. पाणी पण बघा किती छान वाटत आहे मस्त. बापरे कुठे गेली शुभांगी? तिकडे गेली.
हा बस.
आम्हाला अय्या माझा बघा फोटोग्राफर, माझा कॅमेरामॅन घेऊन गेले आणि माझं कोण काढणार आहे का आता?
असं करतात, थांब काढ.
अशी मी जाऊन येते हा तिकडे, एक दोन रील बघते.
खूप एन्जॉय केला.
बंद होते.
आहे ना?
तर गाईस भरपूर टाइम झालेला आहे, आठ वाजलेले रात्रीचे. आता आम्ही निघालेलो आहेत. तर बघू पुढचा कार्यक्रम काय होतो काय नाही.
माझं माझं सांग ना.
तर काय बोलतो दादा, काय करायचं आता? घरी जायचं ना?
हॉटेलमध्ये जायचं.
बघा इकडे आलं तर त्याला हॉटेलमध्ये जायलाच लागतं असं आहे त्याचं. पप्पाला बोललं तू?
पप्पा बोलले.
बोलले पप्पा? ठीक आहे चला मग बोलले तर.
आ माझं सांग ना तुला, मी सगळ्यांचा व्हिडिओ काढलाय.
हा माझ्या दादाने ना एवढे व्हिडिओ शूट केलेत ना आणि फोटोशूट सर्वांचा मोबाईल त्यानेच पकडला आणि कॅमेरामॅन म्हणजे तोच आहे.
आमचे सर्व व्हिडिओ शुभांगीनेच काढले.
चला चल, हे बघा, हे दोघ जण आमची वाट बघून बघून थकलेले आहेत आणि कधीपासून बिचारे इकडे बसले. हे बघा, खूप टाइम झालेला आहे आणि आम्ही रील शूट करत होतो. बघा, माझी साडी पूर्ण ओली झालेली आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण ओली झाली. आता मी अशी करणार आहे तिला आणि अशी पकडून चालणार आहे.
आणि मी अशी.
आणि सांची अशी खूप थकलेला आहे, त्याच्यामुळे आपण आपलं असं सोप्या पद्धतीने जाऊया. चला भेटूया आपण आता. चला,
हाय गाईस. बाबा हे वर करा ना.
काय करायचंय? थांब, मी बांधून देते तुला.
तर काय आता आम्ही घरी जात आहात.
हा घे दादा, घेत रे, जातो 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 पण घेते का?
बाय बाय. नाही मी चप्पल काढली
आता आम्ही चाललेलो आहे डिनरसाठी. त्यांच्या ट्रेनिंगच्या याने मोक्याने आम्हाला मस्त फिरायला भेटत आहे. रोज म्हणजे रोज आम्ही डेली कुठे ना कुठे जातो. आता आपण चाललेलो आहोत बाहेर. तिकीट कुठे दादा?
तिकीट शुभांगी तू कर.
आता रिटर्न आम्हाला घरी जाताना सुद्धा एकदा तिकीट द्यायला लागतं. चला आपण जाऊया बाहेर. खूप म्हणजे खूप मजा केली. मजा आली का ग शिवानी?
यार
हो, खूप मजा आली.
आम्ही हिला कामावर हिच्या गेलो आणि हिला घेऊन आलो, कारण की शुभांगी पण होती आमच्यासोबत.
कामावून घेऊन आला.
मग म्हणले एकटीला चांगलं नाही वाटणार, दोघी जणी राहते ना.
हो, मोठा काढून घेतला कसं.
चला बघा, गाडी आता गेलेत आणायला.
नाही.
तर आता आम्ही चाललो आहेत, निघालो. हे बघा, ही सांची मस्ती करते, काच तिला जमत नाही शिवानीला आणि ती काच लावते.
बाई, आराधनावालेच लावले का काय? हा,
सगळीकडे लागेल ना शिवानी आता.
पण आराधना तो कॉस्मेटिक आहे ना.
अरे हो. हॉटेलमध्ये जेवणासाठी, डिनर करण्यासाठी. तर बघा, ह्या दोघी जण यांचे फोटोज बघतात, कसे काढले कसे नाही. हे बघा.
आम्हाला एक शिवानीने माझा एक व्हिडिओ खराब केला आहे. मला तेवढा राग आहे ना आता, किती भारी व्हिडिओ होता तो खराब करून टाकला.
काय बोलते सांची, भूक लागली आहे ना खूप?
काय
सांचीला गाईच खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे. आम्ही आम्ही ना काय म्हणतात लॉलीपॉप दिलेला आहे ऑर्डर, कधी येईल थोडं जल्दी लेके आओ भैया.
आणि पाणी लय कडवं लागलं.
दोनच टाके राहिले.
तर लॉलीपॉप आपण सांगितलेलं आहे. दादाला खूप भूक लागली आहे आणि सांचीला पण, आणि मला सुद्धा लागलेली आहे, कारण की साडेआठ वाजले, आम्ही पाच वाजले चार वाजल्यापासून घरातून बाहेर आहेत, त्याच्यामुळे.
ओ हे घे.
इकडे बघा, हिला घरी जेवायचं होतं पण माझ्यामध्ये काय ताकद नाहीये घरी जाऊन जेवण बनवण्याची, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे तिकडे. आणि मम्मीने तर काय आणले शिवानी?
खेकडे.
मम्मीने ते खेकडे आणलेले आहेत, खेकडा बनवते ती. तर मम्मीने फोन केलेला, मी पण आम्ही त्याला बोललो की आम्ही आज बाहेरच जेवून येऊ. खेकडे तर मी खात नाही, तू खाते का गं?
हो.
मला नाही आवडत खेकडे, हे खाते शिवानी. तुम्हाला आवडतं शुभांगी?
नाही, बिलकुल नाही.
खेकडा परी तू तिथं सॉरी, मी ते खेकडा खातच.
सॉरी म्हणून
मी विसरले होते, पण नंतर आठवलं मला. शिवानी मला करून दे, मला पण करून दे शिवानी.
खेकडा नाही खात मी, दुसरं काय असं खिमा वगैरे ते गेलो असतो, पण आज मग आम्ही नाही.
असं जर झालं तर झालं, मला नाही.
चल.
शिवानी.
मस्त आमचे गरम गरम लॉलीपॉप आलेले आहेत, हे बघा.
वाटलं तिखट तिखट आलं.
शिवानी भाऊ, वहिनी भाऊ.
तिखट तिखटच असतं.
हा येत आहेत ते पण. चला खायला लागा, भूक लागली सांची, घे चल.
नाही नाही नाही.
चला आपण मस्त गरम गरम
अगं बोकट सुद्धा घे ना ग.
काय करायचं इंस्टाग्राममध्ये करायचं
लॉलीपॉप खाऊया, गरम गरम मस्त यम्मी यम्मी. छान आहे का दादा?
हम्म मस्त आहे.
हम्म माझा कुठे गेला का दीदी?
खाऊन घेतला.
हे बघा सांचीला तुटतच नाही लॉलीपॉप दाताने ना ग. मस्त आहे यम्मी यम्मी. राज गेलेत बाहेर, येत आहेत थोड्या वेळात.
अरे बाय, आमचे उद्या पेपर संपून गेले.
उद्या सांचीचा एक्झाम संप संपला का संपणार आहे?
संपल.
काय म्हणा,
सगळे जेवायला बसले, सांचीने मला लॉलीपॉप ठेवले बघा. ना सांची, खाऊ <laughs> खातो.
तर आपलं जेवण आलेलं आहे बघा.
बारा रुपये.
हा जिरा राईस सांगायचं का?
जिरा राईस एक.
तुला म्हणा वाढू तुम्ही.
अभी अभी थोड़ा रुक के अभी सुन ना, किती रुपये टाकले?
हम्म हे बघ मस्त बा काढू दे ना. तर मस्त आता खूप भूक लागलेली आहे म्हणून आम्ही थोडा वेळ ब्लॉग मी स्टॉप करते आणि पहिले आपण आता जेवण करून घेऊया. आता आमचं जेवण झालं झालेलं आहे. तर आम्ही घेतलेलं आहे छास. बघू कोण कोण पितं आपण. सर्वांना द्या ना टाकून,
जरा पुढं पार्सल कर ना.
पार्सल करू. हे घ्या, ग्लास आहे का? बटून दिसले का खाली?
शिवानी मासी, तू पण पे.
थोडस पिऊन बघ शिवानी, पिऊन तर बघ. वेडी आहे तुम्हाला.
द्या पिशवी द्या.
<laughs> निघतो आम्ही घरी. मस्त पोट भरून जेवण केलेलं आहे.
जय भीम नमो.
आवडलं का दादा तुला?
खूप आवड.
चल हे घ्यायचं अजून काय? बस झालं ना?
नाही, बस झालं. मी भरपूर कॅडबऱ्याच कॅडबऱ्या घेतल्या.
मग खाऊ पण वाटत आहे.
तर बघा आम्ही कॅडबऱ्या घेतलेल्या आहेत बर्थडे मुळे. मी घेतली ही परीला. शुभांगी तुमची दाखवा.
आम्ही नंतर दाखव. थैली पूर्ण भरून आहे कॅडबरी.
मला खाऊ नाही वाटत आहे.
हा
कॅडबरी भरली पूर्ण.
आणि तू काय घेतलं?
मी खाते. आणि गार्गी
तू काय नाही घेतलं?
तिने पण तिने पण कॅडबरी घेतलेली आहे.
आणि याच्यामध्येच टाकलेली आहे.
आम्ही पण झालं.
आधी
तर बघा गाईज, हे परीचा बर्थडे आहे. परी happy birthday.
Thank you मामी.
त्यांचा केक का केक कापला का परी?
Thank you Shivani. हा कापला. आम्हाला वाटलं तुम्ही.
दे.
Happy birthday Pari.
Thank you Shivani आतू.
हे काय सांची तुझी दे कॅडबरी सांची.
Thank you Sanchi.
Welcome.
हे बघा सांचीने घेतलेली आहे परीला.
ही सांचीने दिली आणि शिवानी आतूने दिली.
हा, मोठी कॅडबरी दिली आहे परी.
हा thank you मामी. मामीला माहित होतं की मला चॉकलेट आवडते म्हणून मामीने आणली ना.
हा, आणि आम्हाला केक नाही ठेवला ते
केक ठेवलाय ना तुम्हाला.
ठेवला
घेतला तुम्हाला लय आवडला.
जरा.
मी गिफ्ट नाही आणलं, लेट झाला होता मला खूप, म्हणून मी कॅडबरीच घेऊन आली.
Thank you Shivani.
Happy birthday परा.
Thank you.
माझ्या
परी बघा बघता बघता किती मोठी झालेली आहे आज.
अगं तू
बापरे, आयुषला एवढी मोठी सायकल आणली.
मग तुला हाईट नाही तेवढं तरी हाईट आहे, सायकल आहे त्याला. आयुष हाईट पुरती का?
मग मला वाटलं तुम्ही येणारच नाही, पण बरं झालं तुम्ही आले.
चांगली मोठी वस्तू आणताना करून आम्हाला वाटलं होतं.
कारण की आम्हाला तुम्ही बोलवलं होतं का आम्हाला?
नव्हतं बोलला मग तुम्हाला माहिती ना बर्थडे करून तो आणायला पाहिजे ना तुम्ही.
मग बोलवायला लागतो ना एक शब्दाने.
Thank you Sanchi.
Cake खा.
केक ठेवला बघा आम्हाला.
आम्हाला माहिती तुम्ही येणार आहे करून.
Thank you.
Shubhangi सांगून ठेवलं होतं मामी ते येणार आहे.
Thank you.